खड्डा आहे हा बघा, हा समोर दिसतो. पाणी पिया, पाणी पियायचं आहे पण नाटकं खूप असतात त्यांची. केळी बघा असे आम्ही सेपरेट केलेले आहेत. आणि हा बघा, हा तांदळाच्या भाकऱ्या करताय आणि केळ्याची भाजी, ही बघा केळ्याची भाजी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे साडेचार पाच वाजलेले आहेत. किचनची साफसफाई म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये बघा शेअर केलं होतं, किचन साफ करायला काढलं होतं आणि संध्याकाळच्या वेळेस हे किचन मी आवरायला घेतलं. थोडंसं चेंज म्हणजे बदल बघा प्रत्येकाला आवडतो, तसंच मला पण थोडंसं चेंज करायचं होतं. म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा पण किचन मी क्लीन करते त्यावेळेस माझं असतं की नाही थोडंसं आपण सामान ना वेगळ्या पद्धतीने लावूया. किचन आपलं मोठं आहे, आहे व्यवस्थित आहे, असं काही लहान असं नाही, चांगला स्पेस आहे. आता ह्या वेळेस मी काय चेंजेस केलेत की ही जी समोर बघा तुम्हाला लादी दिसते, जिथे मी हंडा कळचे वगैरे ठेवलेले आहेत, त्या लादीवरती स्टीलचे डबे आहेत ना, जे किचनच्या खाली म्हणजे ओट्याच्या खाली बघा ठेवले होते ना, ते त्या लादीवर मी सर्व ठेवलेले आहेत. कारण तुम्हाला सांगते, आपला जो किचनचा दरवाजा आहे म्हणजे मागच्या पडीचा बघा दरवाजा आहे ना, दुपारच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस इतका वारा असतो त्या साईडने आणि दरवाजा आपला ओपन असतो, कारण बंद करून मी कधीच दरवाजे बसत नाही, खिडक्या पण आपल्या चोवीस तास उघड्या असतात. तर जोरदार बघा वारा येतो ना, आणि जो काही कचरा येतो वाऱ्यासोबत तो सर्व ओट्याच्या खाली जाऊन अडकून राहतो. आणि डबे बघा खाली असतात, त्याच्यामुळे रोजच्या रोज मला ते डबे आहेत ना उचलावे लागतात किंवा साईडला सरकवून मग कचरा वगैरे काढावा लागतो. त्याच्यामुळे मी असा विचार केला की आपण समोरची लादी आहे तिथे सर्व डबे ठेवूया, म्हणजे रोजचं झाडू काढताना किंवा लादी पुसताना ना आपल्याला खूप असं सोपं जाईल. आणि त्या पद्धतीने मी केलं. आता समोर तुम्हाला छोटासा बघा कप्पा दिसतोय जिथे मी डबे वगैरे बघा ठेवलेले आहेत. तर हा छोटासा कप्पा करण्याचं कारण पण तुम्हाला सांगते. म्हणजे स्टीलची बघा मांडणी असते ना, ज्यात आपण सर्व भांडी लावू शकतो, तर ती मांडणी ना मला आवडत नाही. म्हणजे घासताना भरपूर त्रास असतो त्या मांडणीचा, परत हाताला वगैरे पण लागण्याचे बघा चान्स असतात, म्हणजे लागतातच ते. कारण माझ्याकडे ना पूर्वी होती मांडणी आणि दोन ते तीन वेळा माझ्या हाताला ना त्याची म्हणजे लागून आहे ना रक्त वगैरे असं भरपूर गेलेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं मांडणी नको, आणि त्याच्यामुळे हे छोटंसं कपाटसारखं ना असं करून घेतलं मी. आणि खूप बरं पडतं हे, दिसायला पण छान दिसतंय, आपले सर्व डबे वगैरे राहतात. आता इथे समोर मी डबे आहेत ना, ज्यात कडधान्य डाळी असते ते समोरच मी ते ठेवलेलं आहे, जिथे होतं ते रेग्युलर तिथंच. आणि खालचा जो तुम्हाला कप्पा दिसतो जिथे कप वगैरे आहेत ना, ग्लास वाट्या जे काही चमचे वगैरे आहेत ते असं खालच्या कप्प्यामध्ये ठेवलं. म्हणजे हा थोडासा चेंज आहे ना मी केलेला आहे, म्हणजे बरं वाटतं असं थोडासा चेंज केलं ना की आपल्याला पण चांगलं वाटतं मग. आणि जी काही भांडी होती ना नेहमीची वापरातली ती मी सगळे किचनच्या खाली जे दोन लाद्या टाकलेल्या आहेत तिथे सर्व भांडी टाकली मी व्यवस्थित. सर्व सामान लावून झाल्यानंतर आता फ्रीजची साफसफाई म्हणजे फ्रीज साफ करून झाल्यानंतर फ्रीजच्या वर ना एक प्लास्टिकचा कवर आहे, म्हणजे कागद आहे, तो मी टाकते, कारण धूळ वगैरे बघा बसते. आता माझ्याकडे साधा सिंपल कागद आहे तोच मी टाकते. जर का पॉकेटवाला आपण टाकला कवर की त्यात आपण अजून वस्तू कोंबून कोंबून ठेवतो, त्याच्यामुळे तो कागद मी विकत नाही घेतलेला, जाणून बुजून नाही विकत घेतलेला आहे. हा बघा, हा साधा सिंपल प्लास्टिक टाकला की आपण म्हणजे वस्तू जास्त अशा फ्रीजवरती जमा राहत नाही आणि असं पण फ्रीजवरती वस्तू ठेवणं चांगलं नसतं, त्याच्यामुळे हा असा प्लास्टिक आहे मी टाकून ठेवते. म्हणजे धूळ वगैरे जरी बसली तर त्या प्लास्टिकवर बसते आणि आपण हा प्लास्टिक काढून धुवून घ्यायचा आणि पुन्हा सुक्या कपड्याने जरी फ्रीज पुसला, म्हणजे वरची बाजू विशेष करून, की तो फ्रीज आपला क्लीनच राहतो. तर अशा पद्धतीने बघा किचन मी मॅनेज केलेलं आहे.
बघ बघा कचरा टाकायला आली होती मी इथे. इथे ना आपण एक खड्डा पाडलेला आहे. थोडा वेळ मी इथे जरा बसली होती, म्हणजे कुणालचा फोन आलेला आणि कुणालच्या बाबांचा फोन आला, त्याच्यामुळे इथे बसली होती. आणि तो बघा राखणदार आपला, दोघं पण आले होते भाग्या शेरू, पण मी इथे बराच टाईम बसली म्हणून मग ते तिथे जाऊन गेले. हा बघा इथे आपला खड्डा आहे, हा बघा समोर दिसतं ते कचरा टाकून घेतला आणि आता चालले परत. ए शेरुवा, शेरू, ए गुंजू, कसला वास घेतो बाबा, ते बघ असं फिरतंय. ए येड्या, काय झालं काय रे, कोणाला पकडायला गेला? चिकाळ्या ना, चिकाळा आता आल्या होता इथे, त्यांच्या मागं मागं धावत गेलेला. आणि फायनली आपलं किचन बघा आवरून झालेलं आहे. माझा आता व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आता तुम्हाला टायमिंग तर तुम्हाला समजलं असेल, संध्याकाळची वेळ साडेसहा वाजलेत. तर आता करिश्मा आणि मी पहिला आता आम्ही जाणार आहे बाहेर आणि व्हिडिओ पहिला अपलोड करून घेऊन येतो, नाहीतर खूप प्रॉब्लेम होतो व्हिडिओचा रेंजमुळे. तर पटकन तिकडे म्हणजे बाहेर गेलो ना का एक दहा मिनटात आपलं काम होऊन जातं आणि इथे जवळजवळ दोन ते तीन तास आपल्याला थांबावं लागतं आणि दहा वेळामध्ये चेक करत बसावं लागतं. तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेला प्रियाताई बोलते, पण नाही, खरोखर खूप प्रॉब्लेम आहे रेंजचा आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला वाटतं तुमच्या शेअर कराव्याशा वाटतात. चल करिश्मा, चल जाऊया. काय करते? हा हा चालेल, हा पटकन जाऊन येतो. हां चला, तुम्हाला भाग्या दाखवते. भाग्या बघा इथे समोर बसलेलं आहे, दोघं जण खेळून आले आता रानातनं. इकडे इकडे, हा बघा वाघू, ते करिश्मा ना खारुताईंना दूध पाजते ना, दमला येतो आता, फिरून आलेत रानातनं दोघं जण, आत्ताशेच आलेत. हे काय लागलं रे तोंडाला काळं काळं काटा कुठं हे बघ. चल येतो आपण, जाऊया ना आता. आम्ही गेलो का आमच्या मागणं येते लगेच. तर पाणी पिते बेटा, ते पाणी भरून ठेवलं जा, गरमी. हा तर व्हिडिओ बघा तुम्हाला म्हणाल ना अपलोड करायला आणले आले होते, तर इथे बघा. हा अबे इथे आहे मी. तर करिश्मा मला ना हाक मारते, करिश्मा येते आता, दिवसाला मावळायला आला आता. काय शेरू आलेला गेला परत, वाघ्या हाय माझ्या जोडीला. हां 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 तू येते तर ये, तू येतेस तर ये म्हटलं. हा ये, ते दरवाजा फक्त ब खेचून घे मागचा दरवाजा. आणि हां तर करिश्मा आता येते. मला वाटतं एक पाच ते दहा मिनटामध्ये आपलं काम इथं होऊन जाईल. अंधार पण व्हायला आला आहे, पण होईल. पण आत्ता मी माझं काम नाही का घरी जाणार. आता डायरेक्ट सकाळी मी तुमच्याशी बोलेन, कारण आता घरी गेल्यानंतर पुन्हा मग माझ्या व्हिडिओचं काम, जेवण वगैरे सगळं जे आपलं रुटीन आहे तेच. आणि उद्या सकाळी तुमच्याशी बोलते मग मी. सकाळ बघा झाली आता. आज ना एकदम थंडी आहे, खूप असं गार वाटतंय. अजून माझी चूल बिल पेटवायची बाकी आहे. ते बघा आवाज येतो वाघ्या शिरून ओरडतायत, भुंकतायत. आज तुम्हाला मी दाखवते मोगरा. छान फुललं आहे. चाफा, नवीन नवीन पाले बघा फुटलेत. तर हे जे गुलाब आहेत ना ते आता काढून टाकते, म्हणजे कटिंग करून टाकणार. हे बघा रंग बघा कसा फिका झाला तो उन्हाने. चला डबा बनवायचे. तर ही बघा चुलीतली राख आहे आणि ही राख आहे ना शेणाची आहे, म्हणजे चुलीमध्ये आम्ही ना शेणीवर टाकलं होतं जळायला. तर ही राख खूप चांगली आहे. तर सगळी ही जी झाडं आहेत ना त्यांना थोडं थोडं टाकते मी आता.
गायब झाले काय ह्यांना करायचं बाबा ह्यांना ना. ए वाघ्या शेरू ये, हे पाणी. परत गायब झाले बघ. बघ जरा वाकून आहेत का तिथे. हे बघ आत्ता ते आले रानातनं फिरून, पण पाणी आणलं त्यांना प्यायला, तर लगेच कुठे गेले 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 परत. चूल पेटली आता. ते बघा हां तिथे बसले आडोशाला. म्हणजे जवळजवळ एक तास झाला ते दोघंजणं गेलेले आहेत. सकाळी मगाशी म्हणजे आले होते, दोन मिनटं थांबले आणि परत गेले. वाघ्या कुठे? शेरू वाघ्या कुठे? कुठे वाघ्या? पाणी पिवा जरा. ए वाघ्या आहे तो बघा चायची पात खातो तो बघा. जर पाणी पी बेटा, ये पाणी प्यायला ये. पाणी नको आहे, पाणी नको, भूक लागली, भूक लागली, चल खायला देते चल. ये माझी वाघोबा आला, ये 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 ये. कुठे गेलेला तू, कुठे गेलेला, कुठे गेलेली गुंजी? हे पाणी पी, पाणी पी थोडंसं. गुड बॉय वाघ्या माझा, गुड बॉय. पी अजून, पी अजून, सावकाश सावकाश पी दर, पी दर, P. Good boy, good boy. Sheru दर पाणी पी. काय धावतात ना बाबा, त्यांचा स्पीड जो असतो. हवाय पाणी पियायचं? हां पिवा जरा, दोघांनी पिवा. पाणी पियायचं आहे पण नाटकं खूप असतात त्यांची. ह्यांना सगळं पुड्यात देणार ना तेव्हा ते खाणार पिणार असं आहे दोघांचं पण. पी अजून पी, बस झाला. आता कुठे आहे, आता कुठे आहे? बस झाला, आता नाही बाहेर जायचं, चला. तर ह्यांना पहिल्यांदा खायला येतं दोघांना.
नाही काय म्हणतो, मोठा वाला लाकूड आहे ना सगळ्यात, तो आपण आहे ना उद्या खे उद्या नाही तर परवा खेचूया.
हा आम्ही तो सगळ्यात मोठा उंच सरळ आहे ना, तो आपण उद्या नाही तर परवाला सकाळी खेचूया.
काय हां कुठलं गहू आला ना,
तो तुम्ही तुम्हाला दाखवला ना,
हे आधी ना आपटायला पाहिजे.
ते राहू द्या, ते आप तोडू नंतर कोयतीने.
कशाने तोडणार? उद्या कोयता आणला काय ते कुठं आपल्याकडे.
हा
मग आता उद्याला चूल नसते पेटली. हा लाकडं संपली होती, आम्ही जाऊन आता पटकन ना हे लाकडं काढून आणली करिश्माने आणि मी. हा हे बघा, हे अशी जितकी भेटली तेवढी खेचलीत. आता ही ना आमच्याकडे कोयता नाही, त्याच्यामुळे आम्ही काय करतो, असे आपटतो आणि मग असे तुकडे तुकडे होतात आणि मग चुली लावायचे. त्या बारीक काट्या कुट्या, म्हणजे लाकडं अजिबात नव्हती आता चूल पेटवायला उद्या परवाला, त्याच्यामुळे गेले लगेच. आता बाजूला आपल्याकडे कसं रान आहे म्हणून काय वाटत नाही, संपलं तरी पटकन आपण ना आणता येतात. घाम निघाला घाम, म्हणजे असं काही ठरलेलं नव्हतं की लाकडं वगैरे आणायची म्हणून. मी सहज आहे ना बाहेर काहीतरी म्हणजे बघायला गेली आणि बघितलं लाकडं दिसले तर पटकन मग काढले खेचून. एक दहा मिनटं काम केलं पण इतके लाकडं भेटलेले आहेत. चला आता लागली किचनमध्ये थोडंसं काम बाकी आहे ते करते. घाम निघाला, दमायला झालं जाम. तिचा डबा आहे ना आपला, हंड्यांच्या बाजूला बघ डबा आहे, त्यात बघ असेल ती पिशवी बघ असते ना, ती गोणीचीच पिशवी आहे, त्यात आपण ठेवूया. तर इथे आता आम्ही ना ही जी केळ आहे ना तिला आता चुना लावतोय, आणि म्हणजे सगळी नाही हा, अर्धी आम्ही चुना लावून ठेवणार आहे आणि अर्धीचं आम्ही आता भाजी आमच्यासाठी करायची, त्याच्यामुळे थोडीशी केळ्यांची कच्च्या केळ्यांची भाजी करूया. आपल्याला बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की चुना लावून ठेवू केळी पिकतील म्हणून. आता काय करणार, पडलं वारण तर आपण प्रयत्न करून बघूया. आणि बघा तयार पण झालेले आहेत, कारण दोन अडीच महिने होऊन गेले त्या केळीला म्हणून. का पता बघ तुला मी आयडिया सांगते, म्हणजे हे आहे ना हे हे बघ इथे मध्ये मध्ये असे खापा मार, दिसतं का?
हम्म. हा
मार सुरीने, म्हणजे केळी कशी वेगळी वेगळी नाही झाली पाहिजे.
मामी वेगवेगळी नाही, पण आता मध्ये कापली ना, हे थांबा, घड नाही होणार,
हां हां नाही होणार, नाही होणार, होईल होईल ना, घड नाही तुटणार. आम्ही मध्ये मागच्या टायमाला आम्ही तशीच कापली होती.
उगाच तुटेल.
काप, हा हळूहळू काप, सांभाळ हात सांभाळ तुझा,
कापू थांबा, किती झाड आहे बुंदा बाबा बाबा.
हळूहळू हळू. मोठी मोठी आहे ना त्याला आपण केळी हे चुना लावून ठेवूया, पिकतील ते. हां ना, हां अशी, हां बघा हे अशी सगळी कापूया आपण. हा वरचा पण देठ कापून टाक.
हम्म. एवढा कापू.
आपलं घरचं आहे म्हणून आपल्याला भेटतंय काय गं, आता एवढी मेहनत.
हम्म. असा आडवा करायला, आडवा पटकन कापतात.
किती जाड.
पण तिकडची ही जी केळी आहे ना तिकडची, ती थोडी म्हणजे साईजने थोडी लहानच आहे.
हम्म.
आणि ह्या साईडच्या केळी आहेत ना वरच्या साईडच्या, ती साईजने जरा मोठीच आहे.
हा.
हे या मी कापून घेतो जरा असं. ती हे वाले सुरी आणायला पाहिजे होती का, ही जरा मोठी आहे ना,
ही मोठी आहे पण ही धारदार आहे ना.
काळीवाली आहे ना, काळीवाली ती म्हणून छोटीवाली तुटला ना.
ही बघा, ही धारदार आहे.
बघा हा चुना तो आता थोडा थोडा लावतो आणि गोणीमध्ये ना भरून ठेवतो. पिशवी कुठे गेली ती? बघू आता पिकतील नाही पिकतील. आता लवकर हा घड आपला पडलाय ना वाऱ्यामुळे, बघूया प्रयत्न करायचं. आता भाजी वगैरे काय आमच्याकडे कोण खात नाही हो, आणि वेफर पण असं जास्त कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे विचार केलेला पण करिश्माला तर नको मामी कोण खाणार नाही, उगाच वेस्ट होऊन जाईल, त्याच्यामुळे मग नको म्हटलं पिकवूनच बघूया. म्हणजे असं का पिकली का कोणाला आपण देऊ शकतो ना खायला, म्हणून असं काय आपलं वेस्ट होणार नाही, त्याच्यामुळे सगळ्यांच्या तोंडाला लागू दे, असं वाया नको जाऊ दे, हो की नाही का करिश्मा?
हा बरोबर.
वाया नाही गेलं पाहिजे, सगळ्यांच्या मुखाला लागलेलं चांगलं असतं. विचार केल्याशिवाय काय करायचं नाही. तर इथे आता आमच्या नाश्त्याची तयारी आमच्या दोघींसाठी, तांदळाच्या भाकऱ्या करताय आणि केळ्याची भाजी. ही बघा कच्ची केळी करिश्माने चिरून ठेवलेली आहेत साल वगैरे काढून, ह्याला काय आलं भुकायला, आणि भाकरी पटापट करून घेते.
काय माहिती.
आता ही जी भाजी आहे ना केळ्याची, मी फर्स्ट टाइम करणार आहे, मी कधीच केळ्याची भाजी खाल्लेली नाही आहे, त्याच्यामुळे आता मी खाऊन बघते कशी बनते काय नाही. आणि रेसिपी ना म्हणजे हिला माहिती आहे, करिश्माने खाल्लेली आहे भाजी, त्याच्यामुळे आता ट्राय करून बघते. आणि जर का असं वाटलं की नाही एकदम छान आहे, मग नेक्स्ट टाइम ना मी तुमच्याशी शेअर करेन रेसिपी. केळी थोडीशी ठेवलेली आहेत भाजीसाठी. म्हणजे संध्याकाळी आमचा असा विचार आहे, काय गं डोसे का काय बोललीस तू?
हम्म. डोसा, इडली किंवा डोसा.
डोसा. हां, पीठ आहे ना, पीठ काढलं आहे आम्ही ह्याचं डोशाचं.
हा.
तर आमची भाजी बघा करून झाले. करिश्माने तर खाल्लेली, तिला माहिती आहे, आवडली ना.
मस्त आले.
मी आता पहिल्यांदा खाते. ही बघा ही आपली केळ्याची भाजी, आणि तिने वाढले बघा किती, करिश्माने वाढले बघा, भरपूर अशी वाढून ठेवलं नाही प्लेटमध्ये.
आवडेलच तुम्हाला खायला.
आणि तांदळाची भाकरी मी ना जरा खाऊन बघते आणि कशी लागते ना ते तुम्हाला मी सांगते. हा तर खूप मस्त भाजी झालेली आहे, सेम बटाट्याची भाजी अशी लागते.
छान झाले, बटाट्यासारखीच लागते.
आणि फर्स्ट टाईम मी खाते म्हणून तुम्हाला रिव्ह्यू मी देते, <laughs> करिश्माला माहिती आहे. बघूया संध्याकाळी पुन्हा आमचा बनवायचा विचार आहे. थोडीशी केळी ना आम्ही ठेवलेली आहेत आणि बाकी जी काही सगळी केळी होती ना ती आम्ही चुना लावून ठेवलेली आहेत, कारण वेफर जरी बनवायचं म्हटलं तरी गोड गोड लागणार नाही, आमच्याकडे कोण खाणार नाही, गोड जास्त कोण खायला मागत नाही त्याच्यामुळे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे ते म्हणजे इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.